तुम्ही सर आजपर्यंत लोकसभेला दरवेळेस उभं टाकलात आणि आजपर्यंत फॉर्म माघार नाही घेतली, निवडणुकीतून रिंगणातून तुम्ही माघार नाही घेतली, पण यावेळेस असं काय झालं की तुम्ही रिंगणातून माघार घेऊन काँग्रेसला पाठिंबा दिलात तुम्ही?
त्याचं एकमेव कारण आहे की सध्या भारतामध्ये धर्माच्या नावाने जे विभाजन चालू आहे त्याला एकमेव पर्याय आहे काँग्रेस. आणि काँग्रेसचे मुख्य मुख्य बाब अशी आहे की त्यांनी बाकीच्याच पक्षांना सामावून घेतलेलं आहे, जे धर्मी धर्मनिरपेक्ष आहे. आणि त्याच्यासाठी आणि या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी जे धर्मांधतेमुळे जे लोकशाहीला जे कलंक लागलेला आहे तो पुसण्यासाठी आणि मतदाचे मतदानाचे विभाजन होऊ नये म्हणून मी काँग्रेस पक्षाचे वसंतराव नाईक चव्हाण यांना पाठिंबा देऊन माझ्यातर्फे दहा हजार रुपये देणगी देऊन हा एकमेव उमेदवार मी आहे की ज्यांनी देणगी देऊन वापस घेतलेली आहे. आणि माझ्या परीने मी माझा काँग्रेसचा महाविकास आघाडीचा स्वतः प्रचार करणार आहे. मी इंडियन डेमोक्रेटिक मुवमेंट या पक्षाचा मी राज्याध्यक्ष आहे आणि माझ्याकडे जी यंत्रणा आहे ती यंत्रणा मी काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या जिथं जिथं गरज भासेल तिथं प्रचार करून मी हे करणार आहे. विशेष करून आजच्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे गट आणि पवार गट हे आपल्या अस्तित्वाची झुंज देत आहे. ते एकत्र आल्यामुळे त्यांचे जे मतं आहेत ते गटामतं झालेली आहे. त्याच्यामध्ये राहिलेले काँग्रेसचे जे वीस टक्के जे सालीन मतं आहेत ते त्याच्यामुळे वसंतराव नाईक निव शु वसंतराव चव्हाण हे निवडून आलेले आहे. आणि मुसलमान जे ते गट गटामते आहे ते तीन तीन लाखपर्यंत आणि त्याच्यामध्ये एकही मत फुटणार नाही आणि शंभर टक्के मतदान वसंत चव्हाण साहेबांना होणार आहे. या निमित्ताने काँग्रेसचा उमेदवार आणि महाविकास आघ आघाडीचा दोन लाख मताच्या दिकाने निवडून आला मी आज आत्मविश्वासाने जाहीर करतो आणि त्याला माझं सुनिश्चित देतो.
मा आपले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर काँग्रेसला काही फरक पडणार आहे का?
काही नाही, कारण काँग्रेस हे विचारसरणी आहे, हे स्वार्थासाठी झालेले नाही. या काँग्रेसचा इतिहास आहे, त्यांनी भारताला स्वतंत्र केलेले आहे. ज्या तत्वासाठी त्यांनी झुंज दिलेली आहे ते सर्वसामान्य माणसांना न्याय मिळावा आणि त्याला सत्तेमध्ये सहभागी व्हावं हा काँग्रेसचा मूलभूत आहे. म्हणून नांदेडमध्ये काँग्रेसला कोणताही नुकसान झालेलं नाही, उपरे होते गेले म्हणून त्याचा काय फरक पडणार नाही. आणि विशेष करून आज मुसलमान काँग्रेसच्या पाठीमागे आहे, अशोक चव्हाणाच्या पाठीमागे एकही नाही. आज त्याने त्यांनी कितीही पैसे वाटले किंवा कितीही काम कार्यक्रम घेतले का मुसलमानामध्ये तर त्यांना एकही मत मिळणार नाही याची मी शाश्वती देतो.